नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण NSL Sugars Limited unit number 3 जय महेश साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहोत. सध्या आपण ह्या ज्या प्लॉटवर उभा आहेत ह्या प्लॉटवर शेतकरी लागवड त्या ठिकाणी करीत आहेत. आपण बघू शकता की त्यांनी त्या ठिकाणी सऱ्या काढलेल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांनी इथं बेणं जे आहे ते बेणं या ठिकाणी टिपरे तोडून ठेवलेले आहेत. मग आता या ठिकाणी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की seed treatment या ठिकाणी कशी करायची, ऊस बेणे प्रक्रिया या ठिकाणी कशी करायची. आतापर्यंत आपण काय करत होतो की एखादा ड्रम घेऊन तो ड्रम अर्धा कापून त्याच्यामध्ये पाणी टाकून औषध टाकून त्या ठिकाणी आपण seed treatment करत होतो, म्हणजे बेणे प्रक्रिया करत होतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना ते करणं शक्य नव्हतं. ज्यावेळेस ऊस लागवड करायची अचानकपणे त्या ठिकाणी ड्रम त्या ठिकाणी उपलब्ध नसायचे. परंतु आम्ही या ठिकाणी आता तुम्हाला दाखवू की seed treatment आपण कशा प्रकारे केलेले आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ह्या ज्या सऱ्या काढलेल्या आहेत त्या सऱ्या काढलेल्या ह्याच्यामध्ये आम्ही काय केलेलं आहे, 10 फूट त्या ठिकाणी दोन सरीमध्ये एक सरी आम्ही त्या ठिकाणी ओढून घेतलेली आहे. म्हणजे हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं. त्याच पद्धतीनं जी मधली माती आहे ती मधली माती काढून टाकलेली आहे आणि याच ठिकाणी एक खड्डा टाईप किंवा हौद टाईप या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि हे जे आमच्या भागामध्ये याला चवळ म्हणतात, बऱ्याच ठिकाणी याला ताडपत्री सुद्धा म्हणतात. तर आम्ही काय केलेलं आहे, या खड्ड्यावरती तर पूर्ण ताडपत्री झाकलेलीच आहे, परंतु या खड्ड्यापासून सुद्धा एक 10 फूट आम्ही एक ताडपत्री त्या ठिकाणी झाकलेली आहे, जेणेकरून याच्यामधील जे seed treatment झालेलं बेन आहे ते बेन आम्ही काढून या ठिकाणी टाकू शकतो. तर आता आपण या ठिकाणी 400 लिटर पाणी भरणार आहोत. पाणी भरल्याच्या नंतर मध्ये आपण त्याच्यामध्ये औषध टाकून seed treatment या ठिकाणी करणार आहोत. ठिकाणी बघा आपण या ठिकाणी 400 लिटर पाणी या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरून घेतलेलं आहे. तर आता आपण मार्केट म्हणून इलेक्ट्रॉन हे UPL कंपनीचं औषध विकत आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये 2 बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक त्या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, आता हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपण आता या ठिकाणी याच्यामध्ये औषध मिक्स करणार आहोत. पांगून औषध टाकायचं आपल्याला. आता शेतकरी मित्रांनो, औषध टाकल्याच्या नंतर मध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या ते मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आपण त्या ठिकाणी मोठ्या काठीचा सहाय्याचा वापर करू शकतो किंवा या ठिकाणी आपण ऊसच घेतलेला आहे, ऊसाच्या सहाय्याने सुद्धा आपण या ठिकाणी हे मिक्स करू शकतो. ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणं महत्वाचं आहे.
आता या ठिकाणी आपण मिक्स केल्याच्या नंतर मध्ये काय करायचं आहे, जेवढे ही टिपरं आहेत ते टिपरं या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. फक्त टिपरं सोडते वेळेस एक काळजी करायची शेतकरी मित्रांनो, टिपरं असे डायरेक्ट फेकायचे नाही, हळू सोडायचे. कारण जर तुम्ही डायरेक्ट फेकले तर कोयत्यानं इथं तासलेलं असतं, त्यामुळे काय होतं हे खालचं थप्पड किंवा चवळ फाटण्याची भीती जास्त असते. अशा पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण सोल्युशन मध्ये टाकायचे आहेत. तर आता बेणे प्रक्रियेचे मी तुम्हाला फायदे सांगतो. जर तुम्ही बेणे प्रक्रिया केली तर ह्या ऊसाची उगवण क्षमता ही जास्त त्या ठिकाणी वाढते, उगवण क्षमताच वाढते. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी काय होतं, रोग आणि किडींचं जे प्रमाण आहे ते त्या ठिकाणी होत नाही, गाभेमर त्या ठिकाणी त्या प्लॉटला होत नाही. खरंच हे खूप कमी खर्चिक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी काय करायचं आहे, बेणे प्रक्रिया करूनच ऊस लावायचा आहे. अधिक माहितीसाठी आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्याशी आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.